नमस्कार बारामतीकरांनो, नमस्कार पुणेकरांनो. ह्या शेतकऱ्यांना टोटली 10 एकर जमीन द्यायची आहे. 10 एकर ह्यांना सेल करायचा आहे. बारामतीपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती, पुण्यापासून 70 किलोमीटर अंतरावरती हे 10 एकराचं टेबल प्लॉट जमीन तुम्हाला एकदम छानपैकी प्रोजेक्ट आहे मित्रांनो, विकायचा आहे. जमिनीमध्ये शेततलाव आहे, विहीर आहे आणि हे क्षेत्र तुमचं बागायत 100% होऊ शकतं. बागायत 100% कसं करायचं हे तुम्ही ठरवायचं. आणि आता सध्याच्या कंडिशनला 8 माही बागायत आहे. आसपास तुम्ही जर पाहिलं तर मोठा लोकवस्तीचा क्राऊड आहे आणि लोकवस्ती शेजारी आपण जर बघितलं तर तुम्ही मका वगैरे, ज्वारी, गहू आणि हरभरा अशा ठिकाणी या लोकांनी, शेतकऱ्यांनी पिकं काढलेली आहेत. आपल्या जमिनीपासून 2 किलोमीटर अंतरावरती नदी आहे, मोठे रस्ते आहेत, शाळा आहे, गाव आहे आणि पुणा रोड म्हणजे आपला बारामती पुणे रोड आहे. चकाचक सुंदर पाणी, पाण्यापेक्षा सुंदर आणि पाण्यापेक्षा स्वच्छ या जगामध्ये कोणच नाही. उन्हाळा कडक आहे. भर उन्हामध्ये आम्ही आलो होतो आणि भर उन्हामध्ये येत असताना ही जमीन पाहत असताना विहीर समोर दिसली आणि ह्या विहिरीमध्ये तुम्ही जर पाहायला गेलं तर त्या विहिरीची मित्रांनो अशा पद्धतीने जडणघडण केलेली आहे, अशा पद्धतीने रचना केलेली आहे की तुम्हाला सांगतो की विहीर यांनी मालकांनी इतकं मन लावून विहीर बनवलेली आहे मित्रांनो की म्हणजे इन फ्युचर भविष्यामध्ये ही जमीन विकावी लागेल असं मालकांच्या स्वप्नामध्ये पण आलेलं नाहीये. अशा पद्धतीने त्यांनी स्वतःसाठी भविष्यासाठी ही विहीर त्यांनी बनवलेली आहे. आणि तुम्ही विहिरीमध्ये बघताय पक्ष्यांचं पण या ठिकाणी घर आहे. म्हणजे ही 7 परूस असलेली विहीर तुम्हाला या ठिकाणी 10 एकराचं तुम्हाला फुल बागा क्षेत्र तुम्ही या विहिरीच्या जीवावरती करू शकता. तुम्ही या ठिकाणी तुमचे पाळीव प्राणी या ठिकाणी सांभाळू शकता आणि शेतकऱ्यांना त्यांच्या म्हणजे एका कुटुंबांना तुम्ही या ठिकाणी राहण्यासाठी पण तुम्ही इथं थांबू शकता. हे लिगली पद्धतीने आपलं विहिरीचं कनेक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणाचं एक नाही दोन नाही, तुम्ही शेती उत्तम प्रकारे करू शकता. जमिनीमधून क्षेत्रमालकांनी विहिरीतून आणलेल्या पाईपलाईन अशा काढलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला आयती पाईपलाईन आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाईपलाईनचं कनेक्शन दिसेल आणि तुम्ही त्यांच्या ही जी पाण्याची टाकी आहे ह्या टाकीच्या अलीकडे म्हणजे एक 10-20 फूट अलीकड 12 महिने बागायत नाही, हे 8 महिने बागायत आहे, याची नोंद घ्यावी. आसपासच्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने हिरवागार निसर्ग त्यांनी केलेला आहे. कोणी हरभरा काढलाय, कोणी मका केली, कोणी गहू केलाय आणि लोकवस्ती आहे. म्हणजे लोकवस्ती तुम्ही जर तुमची फॅमिली किंवा तुमचं कुटुंब एका या ठिकाणी ठेवलं तरी तुम्हाला ते सोयीस्कर आहे, तुम्हाला ते कंजेस्टेड नाही आहे. म्हणजे तुम्ही पुणा मुंबई या ठिकाणी राहून तुमचं छोटंसं कुटुंब या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता आणि उत्तम प्रकारे शेती करू शकता. खाली आल्यानंतर आता आपण क्षेत्र समोर बघतोय, 10 एकराची टेबल प्लॉट जमीन. ह्याच्यामध्ये कसलाही प्रकारचा मुरुम नाहीये, कसल्याही प्रकारचं क्षेत्र चढ उतार नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे बारामतीपासून अगदी फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती आणि पुण्यापासून अगदी फक्त माझ्या मते 70 ते 80 किलोमीटरवरती तालुका बारामती आहे, टायटल बारामती आहे. आता ही बारामती कोणाची हे तुम्हीच सांगायची. बारामती सारख्या ठिकाणी तुमचं क्षेत्र तुम्हाला मिळणं इम्पॉसिबल आहे. या ठिकाणी रेटचे, क्षेत्राचे रेट, प्लॉटचे रेट असंख्य ग्रोथ होत चाललेत. जो तो म्हणतोय मला बारामतीमध्ये क्षेत्र पाहिजे, बारामतीमध्ये पाहिजे, पण बारामतीकर पण एवढे टाईट झालेत की त्यांना असं वाटतं क्षेत्र आता आपण 1 कोटी रुपये, 2 कोटी रुपये अशा प्रमाणे विकावं. पण तसं होणार नाहीये. आमच्या गरीब शेतकऱ्यांना 2 एकर, 5 एकर, 3 एकर क्षेत्र मिळावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. म्हणून आम्ही हे 10 एकर, 2 एकर, 3 एकरचे प्रोजेक्ट घेऊन येतो आणि आपल्या समोर अशा व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो. जमिनीच्या अगदी मध्यभागी तुम्हाला एक शेत तलाव बघायला मिळेल. एकदम खोल आहे, म्हणजे तुम्ही शेततळ आपण ज्याप्रमाणे म्हणतो शेततळ आहे, पण नॅचरल आहे. विहिरीतून पाणी उपसा केला तुम्ही आणि या ठिकाणी तुम्ही लोडिंग केला तर ह्यातून पाणी तुम्ही तुमच्या पिकांना देऊ शकता. आणि ह्या बांधापासून आपण समोरासमोर गेलो पुढं तर तुम्हाला ही छोटीशी पाऊलवाट दिसते आणि पाऊलवाटच्या दिशेने तुम्ही पुढे पुढे गेला तर तुम्हाला हे उंच बाबळ दिसेल. उंच बाबळीचा जो बांध आहे इथपर्यंत आपण आहे आणि वरती तुम्ही जर पाहिलं असेल इथपर्यंत तर वरचा भाग वेगळा आला. म्हणजे जमीन अगदी टेबल प्लॉट आहे. इथून जर बघितली आपण थोडी चढावरती उभं राहून आपल्या पाठीमागं शेततळ आहे, म्हणजे शेततलाव आहे. आणि या तलावातून जर आपण थोडंसं वरती उभं राहिलो तर क्षेत्र तुम्हाला अशा पद्धतीने दिसतंय. तुम्ही बघू शकताय क्षेत्र खूप छान आहे. 10 एकर आहे, विहीर बागायत आहे, बारामतीपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. गाव कोणतं, नाव कोणतं हे तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. आपल्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, स्क्रीनवरती नंबर आहे, एक कॉल करा आणि तुमचं आयुष्य सुजलम सुफलम बनवा. छोटा शेतकरी योजनामध्ये तुम्ही लवकरात लवकर सामील व्हा आणि 10 एकर, 2 एकर, 3 एकर, 5 एकराचे तुम्ही शेतकरी लवकरात लवकर होऊन घ्या.